मागच का? आताच काय काट लावल्यात काय पुढं? मी मगाशीच म्हणलं पुढे येऊन बसा, अप्सरा वेगळ्या, कीर्तनकार वेगळा. ऐका, मी अभंग सेवेकरता घेतलेला आहे प्रपंच ओसर. आपण सर्वजण प्रगती कशासाठी करतोय? कष्ट करता का तुम्ही? बोला की, कष्ट करता कशासाठी? प्रपंच वाढला पाहिजे. प्रत्येकाला असं वाटतंय माझ्याकडे सायकल आहे ना, माझ्याकडे मोटरसायकल आली पाहिजे, माझ्याकडे आत्ता मोटरसायकल आहे ना, माझ्याकडे फोर व्हीलर आली पाहिजे, माझ्याकडे घरात फॅन आहे ना, मला एसी मिळाला पाहिजे. वाटते का नाही प्रत्येकाला? वाटते का नाही? आणि मग अभंग घेताना मला असं वाटलं होतं कोणीतरी उठल आणि मला म्हणेल महाराज अभंग तेवढा बदला, कारण आम्ही रात्रीचा दिवस करतोय, रक्ताचं पाणी करतोय, हाडाचं पाणी करतोय, आपाप आमचा प्रपंच वाढावा म्हणून. आणि तुम्ही इथं अभंग घेतलाय प्रपंच वसराव म्हणून. वाटते का वसरावा? प्रपंच वसराव कोणाला वाटतंय का? वाटतंय का? मी थोबाडीत मारून घेऊ का? का आपलं गावच असं आहे? मुकबिक नाही ना गाव आपलं? तुम्हाला माझं कीर्तन कळतंय ना? आधी मला सांगा, आपल्या गावातली जेवढी जेवढी शहाणी ना, शहाणी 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 तेवढे हात वर करा, मला मोजून द्या किती ती शहाणी. नाही थोडी गावली गाड्या, बाकीचं गाव येडे का काय? बरं, शहाण्यांनी हात वर करा, येड्यांनी हात वर करा, येडी तेवढ्यांनी हात वर करा, येडे एक पण नाही. मग तुम्ही बोला ना, तुम्ही येड्यात पण नाही शहाण्यात पण नाही, मला आता अंदाज आलाय तुमचा. ऐका ऐका, आपला प्रपंच सर्वांना वाढावा असं वाटतोय. तुकोबारायांनी काही लोकांना प्रश्न विचारला कीर्तनाला जमलेल्या, बाबा असा कोण आहे हिथं जमलेला की त्याला मुलगी, मुलगा, घोडे, बंगला, पत्नी हे आवडत नाही, असं कोण कोण आहे? त्यांनी हात वर करा, असं हात वर करा. मी तुम्हाला विचारतो, अशांनी हात वर करा ज्याला मुलगी, मुलगा, पत्नी, गाडी, घोडा आवडत नाही, त्यांनी हात वर करा. सगळ्याला आवडतंय ना? आताच असा कोणाचाच हात वर कसा नाही. तवा तुकोबारायांनी प्रश्न विचारल्यावर तवा सुद्धा कुणाचाच हात वर नव्हता. मग तुकोबारायांच्या लक्षात आलं की असा एकही नाही की ज्याला हे आवडत नाही. ऐसा कोणी नाही जया हे नावडे,
ऐसा कोणी नाही जया हे आवडे,
ऐसा कोणी नाही जया हे नावडे,
ऐसा कोणी नाही जया हे आवडे.
कन्या पुत्र घोडे दाराधन,
कन्या पुत्र धन घोड धन, कन्या पुत्र धन घोड धन.
ऐसा कोण नाही जाय हे नावडे, कन्या पुत्र घोडे दारा धन, असा कोणीच नाही. प्रत्येकाला हे आवडतंय. आणि मी अभंग घेतलाय तुमचा प्रपंच वसरावा. बरोबर आहे का? अभंग चुकीचा आहे? अभंग चुकीचा आहे का बरोबर आहे? ही आपलं आहे का? ही जनरेटर चालू ते आपलं आहे का? आपल्या कार्यक्रमाचं आहे का? हां, त्यामुळे कुठाना होतो या. तुम्ही काय ऐका की आपण प्रयत्न कशासाठी करतोय? प्रपंच वाढावा म्हणून. आणि अभंग घेतला प्रपंच वसरावा, बरोबर आहे का चुकीचा आहे? समजा मला आता तुम्ही घरी नेलं तुमच्या चहा प्यायला, चहा प्यायला माझ्या पाया पडला तुम्ही, माझ्या हातात दक्षिणा पण दिली, आणि मी तिथं म्हणलो प्रपंच ओसरो, तुमच्या घरात येऊन मी म्हणलो, तुम्ही मला थांबून द्या का घरात? ए बाबा, अरे आम्ही रात्रीचा दिवस करतो, तू काही म्हणतोय आमचा? वाटतंय का? वाटतंय का? वाटत नाही कुणालाच. ऐका, प्रपंच उलट वाढावं ह्याच्यासाठी प्रयत्न करताय. तुकोबाराय सांगतात प्रपंच वसरावा, तुकोबाराय सांगतात प्रपंच वसरावा. का वसरावा? का वसरावा? कारण प्रपंच असा आहे, तुम्ही आम्ही सगळी त्याच्यात अडकून पडलोय. आणि भगवंताच्या आणि तुमच्या जवळ जाण्याचा महत्त्वाचा सगळा अडसर काय असेल तर प्रपंच ध्यानात असू द्या. आज आपल्या देशाचं वातावरण चांगलं चाललेलं, देशाचं वातावरण बिघडवण्याचं काम चालू आहे पाकिस्तानच्या माध्यमातून. बरोबर आहे का? बरोबर आहे ना? बरोबर आहे. ऐका, कारण पाकिस्तान भ्याड हल्ला करतंय, भ्याड हल्ला करतंय, तरी सुद्धा भारत इतक्या शांत डोक्याने त्यांना उत्तर देतोय. 22 तारखेला हल्ला केला आपल्या, बरोबर आहे? 22 तारखेला त्या नराधामांनी धर्म विचरून माणसं मारली आपली. पुरुष बोल, मुस्लिम आहे का हिंदू आहे, इस्लामी काय हिंदू आहे तो बोल, जे जे म्हणले मी हिंदू आहे सगळ्यांना मारले. अशी 28 जण मारले, 28. काही त्यांचा दोष नव्हता, फिरायला गेलेले बिचारे. आणि समोर लहान लहान लेकरं आहे ती समोर, ज्या बापाला मारलं ना त्याचं लहान लेकरू पुढं, त्याची पत्नी पुढे, आणि अशा अवस्थेत त्यांना गोळ्या घातलेल्या. काय अवस्था झाली असेल त्या घरात त्यांची.
ऐका, त्या दहशतवाद्यांना असं वाटलं की आम्ही हल्ला केलाय, भारताचं काहीच प्रत्युत्तर नाही, कदाचित भारत आम्हाला भ्याला असेल. आपल्या पंतप्रधान साहेबांनी 8-10 दिवस जाऊन दिलं, दौरा काढला, दौरा, सगळ्या देशांच्या भेटी घेतल्या प्रमुखांच्या, देशाच्या प्रमुखांच्या, त्यांना आपलंसं केलं, आपलंसं. आणि इथं आपल्या देशात अशी बातमी सोडली, उद्यापासून ठिकठिकाणी मॉक ड्रिल करायचे, बरोबर ना? मॉक ड्रिल करायचे म्हणजे दहशतवाद्यांनी हल्ला केल्यावर कसं सुटायचं, आपली त्यावेळेस अवस्था काय असेल, आपण कुठल्या पवित्रात राहो, असं बातमी सोडली. पण मॉक ड्रिल त्यांनी कुठं केलं आहे का? पाकिस्तानचे 9 दहशतवादी अड्डे उद्ध्वस्त करून टाकले. आपले 28 मारले होते त्यांनी, फिरायला गेलेले पर्यटक 28 मायमावल्यांच्या कपाळाचं कुंकू त्यांनी मारलं होतं. 9 असं अड्डे उद्ध्वस्त केले, 9 200 मारली आणि त्याला नाव दिलं ऑपरेशन सिंदूर. ऑपरेशन सिंदूर ऐका. आणि ज्याला घरात खायला काही नाही ना, ज्याला घरात खायला नाही त्याला कोणी विचारत नाही, बायका पोरं ज्याची उपाशी मारतात तीच गावात नालायक वागत असतात. ह्या पाकिस्तानला आज कपडे घालायला नाही का पाकिस्तानमधल्या लोकांना अन्न वेळ मिळाना, राहायला घरं नाहीत, पिकं नीट येईनात, उद्ध्वस्त झाला कातनं पाकिस्तान. त्या पाकिस्तानमध्ये लोक राहायला नको म्हणतात आणि असलीच ह्यांची खायची परापत आपला भारत देश जगाच्या पाठीवर उंचीवरती पोचलेला आहे आणि असा अडथळा घालण्याचं काम हे पाकिस्तान करतोय. म्हणून आज म्हणजे परवापासनं आपल्या भारताने सुद्धा त्यांच्यावर ज्या पद्धतीने ते हल्ले करतील त्या पद्धतीने हल्ला करायला सुरुवात केली आणि आपण आज सुरक्षित आहोत. सर्वजण बसलो नाही तर ऐका ना, जत्रा करतोय आपण, यात्रा करतोय, यात्रा करतोय, कुणामुळं करतोय, कुणामुळं करतोय? आपल्या देशाचे जवान त्या ठिकाणी लढा देत आहेत पाकिस्तान विरुद्ध, त्यामुळं आपण घरात सुरक्षित आहोत, घराशी सुरक्षित झोप घेतोय, घरात सुरक्षित झोप घेतोय. आणि त्यांच्या विरोधात लढत असताना आपले 6 जवान शहीद झाले, शहीद. आपल्याला आहे का टेन्शन? काय जत्रा चालली का आपली व्यवस्थित चालली?
दिल दिया है जान भी देंगे हे वतन तेरे लिए. हो दिल दिया है जान भी देंगे हे वतन तेरे लिए.
आवाज आवाज आहे त्याला, आवाज
हो हर करम अपना करेंगे, हर करम अपना करेंगे, ए वतन तेरे लिए. दिल दिया है जान भी देंगे, ए वतन तेरे लिए. आ, ओ, आ, ओ, आ, ओ, आ. भारत माता की.
म्हणजे आपण किती सावध आहे बघा. आपण ज्यांच्यामुळं सुरक्षित आहोत, ऐका, त्यांच्यासाठी गीत गायल्यानंतर देशासाठी घोषणा द्यायला आपण जय सुद्धा म्हणत नाही. इतकं नालायक आहे आपण, इतकं नालायक झालोय आपण. ऐका, म्हणजे आपल्याला काहीच देणं घेणं नाही का? भारत माता की जय, भारत माता की जय. आवाज निघून द्या. 25-25 वर्षात जवान गेलेत आपले, 25-25. एका माऊलीनं तर ऐका, 5 तारखेला लग्न झालं, 8 तारखेला लग्न, 5 तारखेला लग्न झालं माऊलीचं, आणि 8 तारखेला जवानाला सीमेवरती लढाई जावं लागलं. तिने काय सांगितलं, माझं कुंकू भारत भूमीसाठी वाहिलं. इतक्या त्याग करणाऱ्या महिला आपल्या. झोपीत आहे का काय तुम्ही? इतका त्याग आहे आमच्या मायमावल्यांचा, ध्यानात असू द्या. आज ते लढतायत आणि दाखवून दिलं, ज्या ज्या वेळेस माझा भारत संकटात असेल ना, मी कुठल्या परिस्थितीत असू द्या, पहिल्यांदा माझा भारत देश दाखवून दिलं. जब घायल हुआ हिमालय, खतरे में पड़ी आजादी, जब तक ते सांस लड़े हो, फिर अपनी लाश बिछा दी. संगीन पे धर कर माता, सो गए अमर बलिदानी. जो शहीद हुए उनकी जरा याद करो कुर्बानी. जय हिंद, जय हिंद, जय हिंद, जय हिंद की सेना, जय हिंद,
जय हिंद, जय हिंद की सेना, जय हिंद, जय हिंद, जय हिंद की सेना.
आपल्याला काहीच करायचं नाही, आपण दाखवून द्यायचं आहे आमच्या देशावर जेव्हा वेळ येईल ना वाईट, त्यावेळी भारतीय सर्वजण एक आहोत दाखवून द्यायचं. कळले बा, जगावर राज्य करायचे आपल्याला, जगाव इतकी मोठी स्वप्न आहेत आपली, दाखवून द्यायचे, काहीच बाकीचं करायचं नाही. जी गेली त्यांना व्हायला का श्रद्धांजली, व्हायला का कार्यक्रमात नाही? अय व्हायला का जत्रावाली नाही ना, नाही ना. आता कीर्तनाचा कार्यक्रम आहे, असू द्या, असू द्या तरी एक मिनिट उभे राहा, राहा उभे, सगळी उभे राहा.